दिसतात, किती भारी दिसतात पानं. धुवून घेतलं. दुर्गा इकडे. आता इथं पाहू शकता बघा तुम्ही वड्यांना किती छान असा कलर होता. होय हो. नाव ठेवा आता, म्हणा काहीतरी, म्हणा म्हणा.
जगाच्या आखरीत काहीतरी केलं.
हा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा सकाळच्या पारी व्हिडिओ बनवायला घेतलाय, कारण की दुर्गा उठल्यापासून जरा गप्प बसली आणि खाली बसली, त्याच्यामुळे म्हणलं टाईम आहे तोपर्यंत ब्लॉग घ्यावा थोडासा. आणि सकाळच्या पारी स्वयंपाकाला लागले, तसं राधू शाळेत गेली, तसं निम्मा स्वयंपाक सकाळीच झाला. राधूला डबाही दिला आणि राधूच्या डब्याबरोबरच ओमचा पण डबा मी करून ठेवते. आज दुर्गा उशिरा उठली बघा आणि मी ती उठायच्या आधीच सगळं काम करून घेतलं. कशी खटापटा करते, हातच गप बसत नाही दुर्गाचा. तर बघा मी स्वयंपाकाला लागले आता आणि लय दिवसातनं बघा मी आळूच्या वड्या करायला लागले. खूप दिवस झालं केल्याच नव्हत्या. ह्यांनी रात्री थोडंसं माळवं आणलं, संपलं होतं म्हणून त्यात आळूची पानं आणली. आणि ह्यांना पण वड्या जास्त आवडतात बघा, लय आवडतात ह्यांना वड्या आणि लय दिवसातनं करायला लागले. तर मी तर सगळं सामान घेतलंय काढून आणि बारीक करून. तिथं मी पानं पण धुवून घेतल्यात आळूची आणि लय कवळी पानं आहेत, हात लावला तरी लगेच त्याला बीळ पडतं या, थोडं टच झालं तरी. इतकी कवळी पानं आहेत ना, लगेच तुटत्यात. आधीच तुटल्यात निम्म्या अर्धे तर ह्यात. बघा भारी दिसतात पानं, धुवून घेतल्यात. दुर्गा इकडे. आणि इथं बघा मी सगळं सामान बारीक करून घेतलंय. हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरी आणि अद्रक आणि लसूण एवढं सामान बारीक करून घेतलंय. आणि त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकणार आहे आणि बेसन पीठ पण घेतलंय. तर चला सगळं सामान मिक्स करून घेते आणि वड्या शिजायला टाकते आणि ओमला आंघोळ घालते. पाणी पण तापून तयार आहे. ओम पण आत्ताच उठलाय. लय वेळ झाला त्याला उठवत होते, उठतच नव्हता. ह्यांनी उठवलं, दोघाला पण उठवलं ह्यांना हाका मारून मारून. तर चला वड्या शिजायला टाकते आणि ओमचा आवरून घेते, आंघोळी घालून त्याला पण तयार करते शाळेसाठी. 9 वाजलं, 10 वाजता त्याची शाळा भरते. तो काय पटापटा आवरत नाही, त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं तुम्हाला दाखवा. आणि ब्लॉग पण नव्हता, म्हणलं बनवा आणि 11 वाजेपर्यंत तुम्हाला दाखवा मी आज काय केलं आणि काय. तर आता बघा मी सगळं सामान बेसन पिठामध्ये टाकलं बारीक केलेलं आणि मिक्स करून घेतलं. हळद, मीठ, जिरे ही सगळं कुटलेलं सगळं सामान खलवून घेतलं आणि पानं पण धुवून घेतलेली, असं पालथं घालून घेतलं पान. आणि बेसन पीठ आता मी ह्याच्यात टाकून घेणार. आणि दुर्गा भाऊ आला का माझा दुर्गा भाऊ काय कर. चला आता बेसन पीठ मी टाकून घेतलंय, सगळं पसरवते आणि त्याच्यानंतर आणखीन एक पान मी त्याच्यावर टाकणार आहे. आणि सगळं बघा पानांना पीठ लावून घेतलं ना, मग दाखवते तुम्हाला. आणि पाणी पण उकळायला ठेवले, शिजवून घेणार आहे वड्या ह्या चाळणीमध्ये.
मागाशी बघा मी सगळं सामान कालवलेलं वड्यामध्ये भरलं आणि वड्या शिजायला टाकल्यात. आणि मी झाकलं पण होतं झाकण ह्याच्यावरती, तुम्हाला दाखवण्यासाठी मी झाकण उघडलं. एक मिनटं झालं बघा शिजायला टाकलेले. चला मी ह्याला झाकून घेते आणि आता ओमला आंघोळ घालून घेते. आता तुम्ही पाहू शकता बघा वडा शिजून तयार आहेत आणि किती मस्तपैकी दिसतात. थोडं बेसन पीठ राहिलेलं मी वरनं लावलं इथं वड्यांना आणि वड्या शिजून पूर्णपणे तयार आहेत. मी आता ह्याला थंड करण्यासाठी ठेवते, पण आता पड दिसणं ह्यातली एक वडी काढते आणि ओमपुरती तेलामध्ये तळून देते बघा. हाय ना ओम, त्याला लय आवडते, पण मला म्हणतोय मटकीच दे डब्याला, त्याला मटकी आवडते. तर आदूला पण हेच दिली सकाळी. दुर्गा मांडी घाल, मांडी घाल बाळा, खावा. दोघं जण जेवण करतात आणि ह्यांच्यासाठी चहा ठेवलाय, ह्यांनी गेल्यात आंघोळीला. वड्या बघा मी आता थंड करण्यासाठी काढून घेतल्यात. हाय अशी झाळण घेतली, पालती केली, वड्या पण पालत्या पडल्यात. दुर्गाला लागलं का? तर आता बघा इथल्या वड्या कापून घेते आणि ओमला तळून देते. दुर्गाला इथं किचन वाटा लागला. आता मी ओम पुरत्या बघा वड्या तळायला टाकल्यात मस्तपैकी तेलात, भरपूर तेल टाकलं. वड्या बघा छोट्या छोट्या कापून घेतल्या तिथं. आणखीन पातळ कापायला पाहिजे होत्या, म्हणजे आणखीन एकदम कडक झाल्या असत्या, पण थोड्याशा जाड ठेवल्यात मी. इथं सगळ्या वड्या ताटलीमध्ये ठेवल्यात कापून. म्हणलं आधी तळायला टाका थोड्या ओमाच्या डब्यापुरत्या. आणि दुर्गा मग कशी करते या, खायची काय लय आवडते काय, काय पण खा वाटतं. माझा बाबू पारुसाच आहे, पण आंघोळ केल्याने दिसतो रोज, हाय का नाही? आता आंघोळ करायची दादाला शाळेत लावल्यावरती. माझा बाबू एकटाच राहिला आंघोळीचा, तिचा चहा दूध गार करायला ठेवलं. तू काय करतो पिपड दिसणं. वड्याची बघा पलटी करून घेतली आणि आता वडे कडक खायला लागले. गॅस बारीक होता, आता मी गॅस फुल केला. आता वडा चांगल्या कडक खात्या. आता इथं पाहू शकता बघा तुम्ही वड्यांना किती छान असा कलर उतरला, लालसर आणि थोडा पिवळसर. तर बघा पहिल्यांदा बारीक गॅसवरती तळून घेतल्या त्याच्यामुळं, आणि तेल पण भरपूर टाकलं मी ह्याच्यामध्ये, थोड्याच वड्या टाकल्या. आणि दुर्गा मग आपल्या इकडं काय करते नळ चालू करून, तिला सगळा नळ चालूच झाला नाही तर. खडपत्री हात काय ग बसतोय बुटुकला, हात चिटकला. हा पाणी कसं करावं हिला, काय करावं? केला की ह्याने नळ चालू केला की. अगं तिखट चाळ नाही बाळा हिरव्या मिरचीची वड्या उकडलेल्या. भांडे घासते.
काय करते तिने कपडे टाकले बघ.
वडे खावा की. हो का वड्या केल्या? होय वा. नाव ठेवा आता म्हणा काहीतरी, म्हणा म्हणा.
जगाच्या आकड्यात काहीतरी केलं दाखवते समजायला.
हा तसलाच आहे तुम्ही नाहीतरी.
युट्यूबला दाखवते या.
मग कशाला मला म्हणत खवळत असता, व्हिडिओ नाही बनवल्या करते ना माझी मग काहीतरी. कधीतरी नीट बोलत जावा की.
ऐ!
तर आता बघा ओम शाळेमध्ये पाठवला आणि ह्यांनी सोडायला गेलं होतं. राहिलेल्या वड्या मी पाठीमागं केल्या आणि ह्यांनी माझा मोबाईल पण घेऊन गेले होते. आता बघा तुम्हाला वड्या दाखवते. तर बघा इथं शेवटचा घाणा तळला आणि तसंच तव्यामध्ये ठेवले. वड्या करून झाल्यात. नक्कीच कमेंट करून सांगा कशा झाल्यात. तुम्हाला कसं कळणार वड्या, इथं चव कशी कळणार ना तुम्हाला. तर बघा तेल मीठ जास्त टाकलं त्याच्यामुळे चव पण लागते. पण ह्यांनी काय सारखं नावच ठेवतात, कधी व्हिडिओत नीट बोलतच नाही, तर असंच असतं ह्यांचं. झालं बघा वड्या करून. तर आता मी दुर्गाला आंघोळ घालून घेते आणि चपात्या करते. का ना
आज घेऊ, आज घेऊ. चल दप्तर घे, चल लवकर. बरेच जण म्हणतात ओम शाळेत गेल्याला काय दिसत नाही, म्हणून आज हिडो घेतोय मित्रांनो. सायकल खेळून झाली आता ह्याची. आता वाजले तर आता 10ला शाळा भरते, एकच मिनटं टाईम आहे आणि जवळच शाळा इथंच आहे. चल चल दप्तर घे.
दप्तर छोटा आणा बोले,
काल मिसने काय शिकवलं? एक दोन काय?
नीट बोल की जरा.
हा हा, तुझी नाही शाळा बाब्या, तू अजून मांडीवरचाच आहे.
दुर्गा जाऊ तू शाळेत, मी नाही जाणार.
घे चल. रात गेली बघा सकाळ सकाळ.
पेन्सिल तर शब्दागणच द्यावं लागते तुला.
पेन्सिल खात जाऊ नको बाब्या.
मी खाणार.
खाणार नाही, खायचं नाही.
खायच्या.
कालच पेन्सिल बॉक्स काढलाय हो का मित्रांनो, इथे कालच काढलाय. घेते दप्तर हे. आज दप्तर नवीन आणू तुला.
बार का आणा छोटंसं.
हा बारका आणू. काय करतोय काय.
ए डब्बा धर. आता काय करतो?
चल
काय नाही, तर दप्तर आहे बाळा, इथं दप्तर आहे. चला त्याला तेल लावायचं राहिलंय म्हणलं तुला लावता.
चला बसा गाडीवर. चला किंडर घ्यायचंय आपल्याला.
टाटा टाटा.
आण चल, हे आण ग दप्तर त्याचं. चला शाळा सोडून येतो, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो ते शाळा. हा हा टाटा टाटा. ही महाग लागली गाडी, आता काय खरं नाही. येते जातो हिला पण घेऊन. ए
तुला दूध प्यायला तोंड पुसलंय का पप्पाने तुझं? होय ग? इकडं बघा की, इकडं बघा खाली.
हा चला.
ती शाळेत चालली, ती नाही चालला, ही चालली शाळेत.
चला चला दाद्याला सोडवायला.
झेपतोय का तिला दप्तर घेतलंय?
दा दा हा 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 <laughs> आणले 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 गाड्या ते.
झेप चालूच आहे घरात, जायचं सरकून तव्यात.
हा धर.
त्याला तेल नाही की लावू तुझ्या डोक्याला. थांबा तेल.
मम्मा पाणी.
हा जा. बघा ही ओमची शाळा आहे. गेला बा, अंगणवाडी भरली. चालला.